नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवी यामधील पूर्व माध्यमिक परीक्षा, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यामधील जो गणित विषयाचा अभ्यास आहे त्यातील त्याचा अभ्यास करत आहोत. तर त्यातील जे संख्या हा घटक आहे त्याची जी उपघटक आहेत वेगवेगळे त्याच्यावरती पण आपण अभ्यास करत आहोत. तर त्यातील सराव संच एक पॉईंट तीन हा जो मार्गदर्शिका पुस्तकातला आहे त्याचा आपण त्यामधील उदाहरणे सोडवत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावरील पाच उदाहरणे सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पुढील उदाहरणे बघूयात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर व्हिडिओ चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आता गणितं बघूयात. तर सहा नंबरचं उदाहरण बघा काय आहे प्रश्न. पाच हजार तीनशे सदोतीस नंतर येणारी पाचवी समसंख्या व अकरावी समसंख्या यांच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकातील फरक. आता तुम्हाला आत्तापर्यंत माहीतच झालेलं आहे, समजलेलंच आहे की पाचवी समसं दिलेल्या संख्येच्या नंतर किंवा आधी येणारी पाचवी म्हणजे जी काही समसंख्या असेल ती कशी काढायची किंवा विषमसंख्या आहे ती कशी काढायची हे तुम्हाला आत्तापर्यंत माहीत झाले झालेलं असेल आपण आत्ता सोडवलेल्या उदाहरणांनुसार आणि जी काही उजळणी केलेली आहे त्यावरनं. तर यामधील चार उत्तरं दिलेली आहेत त्यांनी, चार पर्याय. त्यातलं जे पर्याय असेल तो आपल्याला उदाहरण सोडून पर्यायावरती टिक करायचं आहे. मग पाच हजार तीनशे सदोतीस नंतर येणारी पहिली समसंख्या पाच हजार तीनशे अडोतीस, उर्वरित संख्या चार गुणिले दोन बरोबर आठ, म्हणून पाच हजार तीनशे अडोतीसमध्ये आठ मिळवले की आपल्याला मिळतात पाच हजार तीनशे शेहेचाळीस. पाच हजार तीनशे सदोतीस नंतर येणारी अकरावी समसंख्या पाच हजार तीनशे सदोतीस पाच हजार तीनशे अडोतीस, म्हणून उर्वरित संख्या किती येतात? दहा. म्हणून दहा गुणिले दोन बरोबर वीस, म्हणून पाच हजार तीनशे अडतीसमध्ये वीस मिळवल्यावर पाच हजार तीनशे अठ्ठावन्न. यातला जो फरक आहे या दोन संख्यांमधला तो इथे आपण काढला, तो आहे बारा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आपल्या इथे बारा असं येत आहे. आता इथे बघा आपलं जो उत्तर येते ते किती येते? बारा येते. म्हणजे ह्या दोन संख्यातला फरक आपल्याला बारा मिळाला. पण त्यांनी काय विचारलेले आपल्याला दशकस्थानी असणाऱ्या अंकातला फरक. मग दशकस्थानी ज्या संख्या आहेत त्या किती आहेत? एक संख्या आहे पाच आणि एक संख्या आहे चार. म्हणजे ह्या दोन संख्यांची दशकस्थानं ती कोणती येतात? पाच आणि चार. कारण ही येतात एकक, ही येतात दशक, शतक आणि हजार. तर मग त्यांच्यातला फरक म्हणजे पाचमधून पाच आणि चार यांच्यातला फरक किती आहे? एक आहे. म्हणजे पाचातून चार गेले की खाली उरतात एक. म्हणून आपला पर्याय क्रमांक येतो इथे दोन. त्याचं उत्तर आहे एक. आता इथे प्रश्न क्रमांक सात बघा. लहानात लहान सममूळ संख्या व लहानात लहान विषम मूळ संख्या यांच्यातील फरकाचा वर्ग किती? आता लहानात लहान सममूळ संख्या तुम्हाला माहिती आहे दोन आहे. लहानात लहान विषम मूळ संख्या कोणती आहे तर ती आहे तीन आहे. मग यांच्यातील फरक, मग यांच्यातला फरक किती? तीनातून दोन गेल्यावर खाली किती उरतात? एक उरतो. आणि त्यांचे मग एकाचा वर्ग त्यांनी विचारलाय, मग यांच्यातल्या फरकाचा वर्ग म्हणजे एकाचा वर्ग किती असतो? एक आहे. मग याचा पर्याय क्रमांक एक. आता इथे प्रश्न बघा आठ क्रमांकाचा. दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या व तीन अंकी लहानात लहान मूळ संख्या यांच्यातील फरक किती? आता दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या किती आहे? सत्त्याण्णव. आणि तीन अंकी लहानात लहान मूळ संख्या आहे एकशे एक. मग यांच्यातला फरक किती येतो? एकशे एकमधून सत्त्याण्णव गेल्यावरती चार उरतात. म्हणजे चार हा काय आहे? या दोनमधल्या या दोन संख्यांमधला फरक आहे. मग त्याचा पर्याय क्रमांक किती आहे? दोन. आता इथे नऊ नऊ क्रमांकाचा प्रश्न बघा की लहानात लहान एक अंकी विषम मूळ संख्या व लहानात लहान दोन अंकी संयुक्त संख्या यांच्या गुणाकार आणि बेरजेतील फरक किती? आता लहानात लहान एक अंकी मूळ संख्या कोणती आहे तर ती आहे तीन. आणि लहानात लहान दोन अंकी संयुक्त संख्या कोणती आहे तर ती आहे दहा. मग आता यांच्यातली जी बेरीज आहे म्हणजे दहा आणि तीन यांच्यातली बेरीज किती येणार आहे? तेरा येणार आहे. आणि यांच्यातला गुणाकार किती येणार आहे? तीस येणार आहे. मग या यांच्या गुणाकार आणि बेरजेतला फरक म्हणजे तिसातून तेरा गेल्यावरती आपल्याला मिळतात सतरा.
तर याचा पर्याय क्रमांक किती येतो? चार. म्हणजे उत्तर येतं आपलं सतरा. आता संयुक्त संख्या कोणाला म्हणतात हे तुम्हाला माहीत आहे. दोनपेक्षा जास्त विभाग विभाजक असतात त्या संख्येला आपण संयुक्त संख्या म्हणतो. आता हा प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. खालीलपैकी अचूक नसलेले विधान कोणते? आता ही जेव्हा अशी प्रश्न येतात की नाही तेव्हा आपल्याला शब्दांवरती ती शब्द नीट वाचावी लागतात, त्या शब्दांवरती व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. अचूक नसलेले म्हणजे चूक नसलेले जर म्हटलं असतं तर ते काय असतं? अचूक. अचूक म्हणजे काय? अचूक हा शब्द कशाला आपण म्हणतो की जे चूक नाही आहे ते अचूक असतं, म्हणजेच बरोबर असा त्याचा अर्थ होतो. अचूक म्हणजे बरोबर. पण <clears throat> अचूक नसलेले म्हणजे चुकीचं विधान आहे असं आपल्याला त्याच्यामध्ये हे नसलेला शब्द नसता तर इथे काय अचूक विधान म्हणजे बरोबर विधान कोणतं येतो शब्द. आपण अचूक नसलेले म्हणजे बरोबर नसलेले विधान कोणते असा त्याचा अर्थ होतो. मग आता इथे पर्याय चार दिलेत. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या असते, दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या असते, दोन संयुक्त संख्यांची बेरीज सम किंवा विषम असते आणि दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असते. आता इथे हे आधीची तीन उदाहरणं काय आहेत? बरोबर आहेत. पण दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असू शकते का? आता बघा, जर दोन ही मूळ संख्या आहे आणि तीन ही मूळ संख्या आहे तर त्या दोघांची बेरीज ही किती येणार आहे? पाच येणार आहे. दोन अधिक तीन बरोबर पाच. मग ते पाच ही मूळ संख्या आहे का? तर नाही आहे. म्हणजेच मग हे विधान काय आहे? चुकीचं आहे. म्हणजे दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असते, हे विधान चुकीचं आहे. याचा पर्याय क्रमांक चार.